राजकीय क्षेत्र हे एक असे क्षेत्र आहे की ज्यामध्ये कोणीही कायमचा कोणाचा शत्रू नसते आणि एखाद्या निवडणुकीत जर उमेदवार एकमेकासमोर उभे राहून टीकास्त्र करत असले तरी ते काही काळाने मित्र बनतात आणि एकमेकांचा प्रचार देखील करतात. याची नुकतीच प्रचिती आता पंढरपूर तालुक्यामध्ये येत आहे. भगीरथ भालके व आमदार अभिजित पाटील हे एकमेकांच्या विरोधात निवडणुका लढले, एकमेकांवरती टीकांच्या फैरी झाल्या आणि आता नुकत्याच पंचायत समिती व जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागल्या आणि ते एकत्र आल्याचे आपण पाहत आहात. त्यामुळे पंढरपूर तालुक्यातील सर्वच गावामध्ये आता पंचायत समिती व जिल्हा परिषदेचा उमेदवार हा अभिजित पाटील व भगीरथ भालके हे एकत्र मिळून निवडून आणणार आहेत, याचीच प्रतीची आज आली. आज पंढरपूर तालुक्यातील चळे येथे पंचायत समितीच्या उमेदवाराचा प्रचाराचा नारळ श्री दर्लिंग चरणी वाढवण्याचा कार्यक्रम होता आणि यासाठी पंढरपूरच्या नूतन नगराध्यक्षा डॉक्टर प्रणिता भालके या उपस्थित राहिल्या होत्या आणि याच कार्यक्रमाला आमदार अभिजित पाटील यांचे कार्यकर्ते तसेच यांचा सर्व परिवार देखील उपस्थित असल्याचे आपण पाहिलं आहे. त्यामुळेच राजकारणामध्ये कोणीही कोणाचा कायमचा शत्रू नसते हे मात्र आता निश्चित झाले आहे.
प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. त्यानिमित्तानं काही गावामध्ये मी आमच्या घरच्यांचा अर्ज भरला होता. त्यावेळेस गावामध्ये कुणी अर्ज भरला होता म्हणून मी अर्ज भरला होता. परंतु ज्यावेळेस आमच्या काजलताईंचा अर्ज भरला आणि आम्हाला परत शेवटच्या क्षणी समजलं, यांनी सांगितलं की आमचा अर्ज फायनल झाला आहे म्हणून, परंतु तोपर्यंत वेळ गेलेली होती आणि आम्ही संध्याकाळी बसून ठरवलं की गावातील मतांचं विभाजन होऊ नये व आपल्या गावातील उमेदवाराला गावातील लोकांनी जास्तीत जास्त मतदान करावं म्हणून आम्ही उमेदवारी माघारी घेता येत नाही, परंतु आम्ही त्यांना पाठिंबा दिला आहे. कारण गोपाळपूर पंचायत समिती गणामध्ये आमचं गाव मोठं आहे आणि ह्याही अगोदर जसं सरपंचांनी सांगितलं की तालुक्यामध्ये चळेगाव राजकारणामध्ये असू दे समाजकारणामध्ये असू दे अग्रेसर असं होतं, परंतु या गावाला कायमस्वरूपी डावललं जात होतं. परंतु कुठंतरी आपल्या गावातील एक उमेदवार आहे, सर्व गावांनी मिळून आपण त्यांना मतदान करायचं आहे व या गावातून जसं लीड जाईल ते कुठं जरी आपल्याला कमी पडलं तर ते लीड आपण तोडून पुढं जावं अशा पद्धतीनं आम्ही सर्वजण गट तट विसरून आम्ही काजलताईंना जास्तीत जास्त मतांनी निवडून आणण्याचं आश्वासन देतो. एवढंच मी या ठिकाणी ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
या काजल विशाल मोरे या पंचायत समितीच्या उमेदवाराच्या प्रचाराच्या नारळानिमित्त उपस्थित असणाऱ्या पंढरपूरच्या नगराध्यक्ष प्रणितीताई भालके, या गावचे ज्येष्ठ नेते ज्ञानेश्वर बापू गायकवाड, उपस्थित असणारे मुंडेवाडीवरून आलेले आमचे सहकारी सुधू मोरे, नागेश मोरे, उपस्थित असणारे रामदास गाडगे, विठ्ठल संचालक उमेश काका मोरे, उपस्थित असणारे सर्वच ग्रामस्थ व बंधू भगिनींनो, आता बऱ्यापैकी सिद्धूनं डॉक्टरनं सांगितलेलंच आहे. तर आता योगायोगानं ठीक आहे, आता डॉक्टर म्हणले तसं गटचट काय राहायचा विषय येणार नाही. तर सिद्धू मगा सिद्धू म्हणल्याप्रमाणे गेली 10-15 वर्षे एकाच गावात उमेदवार आहे माझ्या माहितीप्रमाणे, आणि मला वाटतं तो उमेदवार बी सक्सेस झालेलाच नाही, पण उमेदवार मात्र कंटिन्यू आहे. तर ठीक आहे, आपण एकाच परिवारातले आहेत. 20 वर्षे कैलासवासी भारत दादा भालकेचं सहकार्य म्हणून खांद्याला खांदा लावून मी काम केलेलं आहे. आणि भगीरथ दादाचं आणि माझं काय माझाच भांडण नाही. काय गोष्टी आमच्या त्याने ऐकलं नाही, ते त्यांच्याच तोट्या झाले म्हणून त्याला मी सांगून जाणारा माणूस आहे जाहीर गाडीत निघालो. कारण जो काळ आहे ते कायमच आपल्याला ग्रामपंचायतला विरोध करायचा आणि परिवाराचा आहे म्हणून सांगायचं. या गोष्टी आपण त्याच्यात म्हणून मतभेद झालो तर काय आमचं काय मतभेद नव्हतं. आणि सांगायचा मुद्दा एकच आहे की आता इथं आबाजाही पाठिंबा या उमेदवाराला, मला आता मला दोनदा फोन झाला आबाजानी, तर काय अडचण असायचं कारण नाही. मगा डॉक्टरनं सांगितल्याप्रमाणे गाव आपलं मोठं आहे, तर बाकीच न करता जास्ती जाऊ आपल्या गावाला स्वाभिमान म्हणून जर सगळ्यांनी आपण इथूनच जे 80-90% गाव केलं तर आपल्याला कुठंच अडचण येणार नाही. अशा पद्धतीने आपण सगळेजण करूया आणि सगळ्यांनी मिळून काजल विशाल मोरे यांना उद्या 7 तारखेला मतदान करून भरघोस मतांनी निवडून द्यावं ही विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
मी तीर्थक्षेत्र विकास आघाडीतून काजल विशाल मोरे. तरी 7 तारखेला मतदान आहे. मला मतदान करून आशीर्वाद द्या.
चिन्ह सांगा.
चिन्ह माझं रिक्षा आहे.
नमस्कार. प्रथमतः मी आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा यांना आपल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं तसंच या गावाच्या वतीनं मी श्रद्धांजली अर्पण करते. आज तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे अधिकृत पंचायत समिती गणाचे, गोपाळपूरचे पंचायत समिती गणाचे अधिकृत उमेदवार आमच्या ताई आदरणीय काजलताई विशाल मोरे यांच्या प्रचाराचा शुभारंभ आज आपण इथं दर्लिंग मंदिरात नारळ अर्पण करून केला आहे. या निमित्तानं इथं उपस्थित आदरणीय आपल्या गावचे ज्येष्ठ नेते ज्ञानेश्वर बापू गायकवाड, तसंच चळे गावातील सर्व सर्व ज्येष्ठ ग्रामस्थ, तरुण सहकारी, मुंडेवाडीहून आलेले आमचे सर्व ग्रामस्थ सहकारी. खरं तर आत्ताच आमच्या मोरे सरपंचांनी सांगताना सांगितलं की ही जी उमेदवारी आहे ती आपण एका तरुण युवतीला दिलेली आहे की जे काम करू इच्छित आहे, आपलं जे काही व्हिजन आहे विकासाचं ते सर्वांसमोर मांडून आपल्या गावाच्या या पंचक्रोशीच्या विकासाच्या दृष्टिकोनातून पुढं काम करण्याच्या हेतूने आज आपण इथं ही उमेदवारी दिलेली आहे. खरं तर माझं म्हणजे एवढंच ग्रामस्थांना सांगणं आहे की आपल्या गावात या ज्या उमेदवार आहेत त्या खरं तर मी स्वतः पण सांगत आलेले आहे की तरुण पिढीला संधी देणं खूप गरजेचं आहे. तरुण लोकांचं जे व्हिजन आहे ते प्रत्येक गावागावापर्यंत पोहोचून त्यांची काम करण्याची पद्धत कशी आहे हे समजून घेऊन त्यांना एक काम करण्याची नवी संधी आपल्या सर्वांच्या माध्यमातून देणं खूप गरजेचे आहे. म्हणून काजलताई विशाल मोरे यांनाही आपण उमेदवारी दिली आहे. प्रथमतः मी घाडगेदादांचं मनापासून आभार आणि कौतुक करते की गावाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून तुम्ही दोन पावलं मागं सरत एका बहिणीच्या पाठीमागं उभं राहण्याची भक्कमपणे भूमिका पार पाडली. खरं तर तो आपलं एक चांगलं भाग्य आहे की दादांच्या मार्गदर्शनाखाली असू द्या किंवा इथं बरेचसे ज्येष्ठ आहेत, तुमच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली एक नवीन तरुण चेहऱ्याला आपण संधी देऊन त्यांना घडवण्याचं काम आपल्या माध्यमातून होत आहे. या भागात काम करत असताना तसं बघायला गेलं तर ह्या भागाने नानांवरती अतिशय विश्वासाने आणि प्रेमाने नानांना साथ दिली, त्यांच्या पाठीमागं उभं राहण्याचं काम केलं. मग ते आमदारकीच्या वेळेस असू द्या किंवा कारखान्याच्या वेळेस असू द्या, गाव जरी मतदारसंघात नसलं तर या गावाने विशेष करून नानावरती प्रेम केलं आणि नानांची इलेक्शन असू द्या, दादांची असू द्या आणि आत्ताच नुकती पार पडलेली माझी नगरपालिकेची निवडणूक असू द्या, ह्या भागातील प्रत्येक व्यक्ती माझ्यासाठी तिथे लढत होता. त्याबद्दल मी इथं प्रथमतः तुमच्या सर्वांचा आभार देखील व्यक्त करते. खरं तर आपण या अगोदर आपण बघितले की या गावातील या भागातील काम करत असताना आपले जे प्रश्न प्रलंबित आहेत ते तसेच आहेत. रस्त्याचे प्रश्न असू द्या, लाईटीचे प्रश्न असू द्या, पाण्याचे प्रश्न असू द्या, जिल्हा परिषद शाळेचे प्रश्न असू द्या, आपल्या भागात जे महिला आहेत त्यांच्या सक्षमीकरणाचे प्रश्न असू द्या, तरुण युवकांच्या हाताला रोजगार नाही त्यांचे प्रश्न असू द्या, ते प्रश्न जसे आहेत तसेच आहेत. कारण वेळोवेळी काय होतं की तेच उमेदवार तिथंच पडतात, ते निवडून देखील येत नाहीत, तरीसुद्धा समोरून तेच येतात आणि निवडून आलेल्या उमेदवाराकडून सहसा फारसं काही योगदान या भागाला लाभलेलं नाही. म्हणून नवीन चेहऱ्याला संधी देऊन त्यांचं विकासाचं व्हिजन आपल्या सर्वांपर्यंत पोहोचून एक नवीन चेहरा आपल्या उपयोगाला कसा येतो या चेहऱ्याला संधी देण्याची गरज आहे. आणि चळे गाव खूप मोठं आहे तसं बघायला गेलं तर.
आपल्या भागातील म्हणजे आपल्या गावचा स्वाभिमान म्हणून आपण सर्वांनी एकजुटीनं प्रत्येकाने ताईंच्या पाठीमागं भक्कमपणे उभं राहण्याची जबाबदारी पार पाडणं खूप गरजेचं आहे. बाकीच्या गावातून मतदानाचा आमचा मुंडेवाडी आहे, तिथं आपले मोरे सरपंच आहेत, मधुकाका आहेत, बरेचसे सगळे लोक तुमच्या पाठीमागं भक्कमपणे उभा तर राहणार आहेत. मग आंबे असू द्या, इतर सगळी जी गावं आहेत ती कशी ताईच्या पाठीमागे भक्कमपणे उभा राहतील याची जबाबदारी तुमच्याबरोबर आमची देखील आहे आणि ती आम्ही व्यवस्थितरित्या पार पाडू. खऱ्या अर्थानं ताईंसारखा एक सुशिक्षित आणि काम करू इच्छित असणारा एक नवा आणि उमदा उमेद असणारा उमेदवार आपल्याला लाभलेला आहे आणि ताईच्या पाठीमागे उभं राहत असताना, या भागात काम करत असताना मी देखील तुमच्या सोबत तुमचा एक कार्यकर्ता म्हणून तुमच्या खांद्याला खांदा लावून काम करण्याची जबाबदारी पार पाडणार आहे. इथं उपस्थित तरुण सहकाऱ्यांना माझी कळकळीची एक विनंती आहे की आपण येणाऱ्या 7 तारखेला जागरूकपणे मतदार बाहेर काढण्याचं काम आपल्या माध्यमातून करणं खूप गरजेचं आहे. ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही प्रत्येक घरापर्यंत पोहोचून आपल्या विकासाचं व्हिजन जे आहे ते गावाच्या प्रत्येक कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवून त्यांना कसं आपण आपला उमेदवार कसा आहे हे सांगून मतदार बाहेर काढणं आणि बूथ यंत्रणा एकदम भक्कमपणे राबवणं ही जबाबदारी तरुण पिढीची आहे. कारण काय होतं की आज संधी देत असताना नव्या चेहऱ्याला संधी दिलेली आहे. आज काजल ताई आहेत, उद्या इथं बसलेला तुमच्यापैकी एक जण उमेदवार असू शकतो. त्यामुळे ही आपल्यासाठी एक सुवर्ण संधी आहे की ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली एका चांगल्या नेतृत्वाचा उदय करणं ही जबाबदारी आपली आहे. या भागातील ज्या काही समस्या आहेत त्या समस्या ताईंना देखील विनंती आहे.